सातारा जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं समन्वयक नेमलेले आहेत. काल हे समन्वयकांची घोषणा झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्हा समन्वयक म्हणून खासदार उदयनराजे भोसले यांचे समर्थक असलेले सुनील काटकर यांची सातारा जिल्हा समन्वयकपदी निवड झालेली आहे. याचबरोबर 8 विधानसभा मतदारसंघातील सर्व समन्वयकांची घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे महायुतीचे समन्वयक असणार आहेत. सातारामधून आहेत दत्ताजी थोरात, ज्येष्ठ नेते दत्ताजी थोरात. वाईमधून सचिन घाडगे हे समन्वयक असणार आहेत आणि कोरेगावमधून सुनील खत्री. याचबरोबर कराड उत्तरमधून सूर्यकांत पडवळ भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. याचबरोबर कराड दक्षिणमधून भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष असलेले विक्रम पावसकर हे असणार आहेत. पाटणमधून भाजपाचे ज्येष्ठ नेते फत्तेसिंह पाटणकर, फलटणमधून माणिकराव सोनवलकर हे माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत ते असणार आहेत आणि माणमधून विशाल बागल यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. खरं तर ही भाजपच्या वतीनं ही प्रेसनोट देण्यात आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे महायुतीचे हे समन्वयक म्हणून सध्या काम करणार आहेत. हे 8 विधानसभा मतदारसंघात हे समन्वयक काम करणार आहेत आणि प्रत्येक गोष्टीची माहिती ही महायुतीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं देता येईल यासाठी हे प्रयत्नशील राहणार आहेत.